Guys, welcome back to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आणि बायो आजी आज जाणार आहोत आमच्या शेताजवळ, कारण माझ्या आजीने तिथे केलाय शेंगदाणा, तोच आम्ही आज बघण्यासाठी जाणार आहोत मित्रांनो. तर आमची जी जुनी पडवी होती, तिथे घराचं बांधकाम होतं पाणी आणि कामगार आलेले, त्यांनी मिळून हे सर्व पाडलं. सकाळीच पाडलं. मी जेव्हा शाळेतून आलो तेव्हाच काम स्टार्ट झालं आणि सर्व पाडून झालं. आणि इथे पण बाथरूम होते त्यांचे, इथे चिरे आहेत, एकावर एक सेट करून इथे ठेवलेले आहेत. आणि हे आम्ही यूज पण करणार आहोत. आणि तिकडे आपली बायोआजी पण आहे, ती पण आज आपल्या बरोबर येणार आहे. बांधायचं होतं तेव्हा आम्ही एक आजोबांकडून, त्यांची जमीन होती तिथे, त्यांच्याकडून आम्ही तिथे जागा घेतली आणि आम्ही तिथे राहायचो, कारण आम्हाला राहण्याचीच जागा नव्हती. घर पाडलं तर राहायचं कुठे आम्हाला प्रश्न पडलेला. पण ते आजोबांना आम्ही विचारलं, तिथे आपण राहू शकतो का? तर ते आजोबा बोलले, तुम्ही राहू शकता. तर आम्ही तिथे एक पडवी तयार केली आणि ती तिथे आम्ही राहायला स्टार्ट केलेलं. जेव्हा आमचं घराचं काम होतं ते, आता घराचं काम जे आपलं होतं ते कंप्लीट झालं आणि आता आम्ही घरामध्ये राहतो. ती पडवी होती, ती त्यांची जागा होती त्या आजोबांची, तर ती त्यांना आता आम्ही मोकळी करून देणार आहोत मित्रांनो. तर ती जी पडवी होती ती आम्ही पूर्णपणे काढलेली आहे तिथून, त्या जागेवरून. तर तीच पडवी आज मी तुम्हाला दाखवणार आहे की ती कितपत त्याचं काम पूर्ण तिला पाडून झालं आहे ते. तर तिथे आमच्या घराच्या समोर जाण्यापूर्वी आमचं जे टोमॅटोची झाडं आहेत ती आता मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे आहे आमची टोमॅटोची बाग आणि इथे याला टोमॅटो पण पिकलेले आहेत, थोडे कच्चे आहेत, थोडे पिकलेले आहेत. आणि हेच आम्ही रोजच्या जेवणामध्ये टोमॅटो यूज करतो मित्रांनो. आणि इथे आम्ही हे टोमॅटो झाड जे झाड आहे ते लावलं नव्हतं, आपोआपच ह्याचं रोपटं आलं. इथे बिया पडलेले होते, त्याच्यापासून हे रोपटं आल्यानंतर आम्ही याला मस्तपैकी कुंपणामध्ये सेट केलं. हे झाड हळूहळू वाढत होतं, तसं आम्ही याला कुंपणामध्ये सेट करून ठेवलं. आणि तर आता तुम्ही बघू शकता, ह्याचंच बेनिफिट आज आम्हाला मिळालंय. इथे आपले सुंदरपैकी टोमॅटो धरलेले आहेत. हेच आम्ही रोजच्या जेवणामध्ये यूज करतो. तर चला, आता आपण जाऊया घराच्या फ्रंट साईडला आणि बघूया तिथे आपलं ते आज मी तुम्हाला दाखवलं आहे. आपल्या ज्या पडवी होती ती पाडून झालेली आहे. आणि इथे आपलं सागाचं झाड आहे, इथे आपला पपईचं झाड आहे, इथे केळीची झाड आहेत. अशी आपली भाज्यांची, फुलांची अशी बाग आहे आपली. तर आता जाऊया आपण घराच्या फ्रंट साईडला. तर मित्रांनो, हीच ती जागा आहे, ती आम्हाला त्या आजोबांनी दिलेली. आणि हे जे सर्व सामान आहे ते आम्ही घराच्या बॅक साईडला पडवी, ठराविक जे सामान आहे ते घराच्या बॅक साईडला आम्ही पडवी करणार आहोत, त्याला आम्ही यूज करणार आहोत. तर जी यांची जागा होती ती आम्ही पूर्णपणे यांना रिकामी करून दिलेली आहे. आणि इथे झाडाची सालं आहे ते चुलीमध्ये यूज करण्यासाठी, पाणी वगैरे तापवण्यासाठी, ही पण आपण आता बॅक साईडला आपल्या ज्या आपली पडवी होणार तेव्हा ठेवणार.
आणि इथे करवंट्या पण आहेत मित्रांनो. आणि इथे जे आमचं घर बांधून झालेलं होतं, आम्ही इथे पाणी गरम करायचो, कारण आमची पडवी नव्हती, म्हणून आम्ही या चुलीमध्ये पाणी गरम करायचो मित्रांनो. आणि इथे पत्रे पण आहेत सिमेंटचे, ते पण आम्हाला पडवीला थोडे यूज करायचे आहेत, ठराविक पत्रे. आणि हे सर्व आता आम्ही बॅक साईडला आमच्या घराच्या ट्रान्सफर करणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, हेच पोल आम्ही घराच्या बॅक साईडला पडवी करण्यासाठी यूज करणार आहोत. आणि ह्याच्यातले पण आपण थोडे सिमेंटचे पत्रे घेणार आहोत. तर आता मी आणि बायाजी डायरेक्ट जाणार शेतात जाऊ आणि तिथे तुम्हाला दाखवणार आमची जी शेती आहे, शेंगदाण्याचं आमचे जे शेत आहे तिथे. आणि आता बायाजी पण तिकडे आहे, ती काय आता लॉक लावते. तर आता बायाजी चावी आणण्यासाठी गेली आहे, ती आता इथे लॉक लावणार आणि आम्ही डायरेक्ट जाणार शेताजवळ. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया शेताजवळ आणि बघूया आपलं जे शेंगदाण्याचे शेत आहे ते कसं झालंय. मित्रांनो, आता मी आणि बायोआजी आलो अर्ध्या रस्त्यावर. आणि आता हा जो रस्ता तुम्ही बघितला मित्रांनो, भरपूर खडबडीत हा रस्ता आहे, तोच आता मी तुम्हाला दाखवणार आहे. हा बघा तो रस्ता, भरपूर खडबडीत रस्ता आहे. आणि इथून जर कोण ड्रायव्हर फास्टमध्ये आला तर इथून तो स्लिप होऊन त्याची गाडीचा ॲक्सिडेंट पण होऊ शकतं. आणि इथून जर कोणी धावत पण आला तो पण दगडाला अडकून पडू शकतो. इथे ही सर्व खडी आहे आणि हा भरपूर खडबडीत रस्ता आहे. आणि समोर पण अजून थोड्या वेळात अंतरावर गेले की खडबडीत रस्ता येतो. आणि त्या दिवशीच माझ्या पायाला एक दगड लागलेला धावता धावता खेळत, आम्ही क्रिकेट खेळत होतो ते. आणि मित्रांनो, भरपूर ती जखम जी आहे ती दुखत आहे. काल तर माझ्या पायात ठणके मारत होते, ती जखम, माझ्या पायात दगड गेलेला तो मला लागलेला मित्रांनो, भरपूर दुखत होतं, पण आता ते बरं झालं. तर इथून जर कोण स्लिप झाला तर तो डायरेक्ट दगडांवर पडणार. डेंजर वाट आहे मित्रांनो, ही खडबडीत रस्ता आहे हा. तिकडे करवंदाच्या झाडाला फुलं आलेली आहेत, आता मी तुम्हाला जाऊन दाखवतो. तार पण भरपूर आहे इथे. आणि इथे करवंदाचं झाड आहे, त्याला भरपूर फुलं आलेली आहेत. लांबून बघितलं तर भरपूर सुंदर वाटते हे झाड. तर आता आम्ही जाणार आहोत. तर बायाजीवाला बोलते की जास्त कशाला थांबतोस. मित्रांनो, इथे एक आंब्याचं झाड आहे आणि त्याला तुम्ही बघू शकता भरपूर साऱ्या कैऱ्या धरलेल्या आहेत. आणि हे जे कैऱ्या असतात ते लोणच्यामध्ये पण यूज होतात आणि खारात पण घालतात मित्रांनो. आणि रोडच्या त्या साईडला इथे अनाव घाटचे पेठ मराठी शाळा आहे मित्रांनो, ती पण आता मी तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो. तर इथून आतमध्ये गेलं की आपण स्कूलमध्ये एंट्री करू शकतो मराठी शाळेमध्ये. आणि आता आपण जस्ट पोचलोय घाटचे पेठवाडीमध्ये. ही जी आहे ती घाटचे पेठवाडी आहे पूर्ण.
मित्रांनो, आता मी शाळेच्या समोर आलो आणि ही ती शाळा आहे. मित्रांनो, छोटी शाळा आहे पण सुंदर शाळा आहे. माझे जे पप्पा होते ह्या शाळेत शिकायचे आणि माझे काका पण ह्या शाळेत शिकायचे. आणि जेव्हा मी छोटा होतो तेव्हा मी संध्याकाळचा इकडे जेव्हा फिरायला यायचो तेव्हा ह्याच शाळेत यायचो. तर आता मी तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवते ही शाळा. हे त्याच्या पायऱ्या आहेत. इथे चौथीपर्यंत शाळा होती. इथे पण एक वर्ग आहे, पण आता ही शाळा बंद पडली आहे. मित्रांनो, बंद पडण्याचं कारण म्हणजे आता नवीन नवीन प्रायव्हेट स्कूल ओपन झालेत, इंग्लिश मीडियम स्कूल ओपन झाले. सर्व जे पालक आहेत ते आपल्या मुलांना इंग्लिश मीडियममध्ये घालतात. म्हणून मित्रांनो, हे असंच जे जुने मराठी शाळा होत्या ते आता बंद पडतात. आणि इथे एक सरस्वती आहे आणि तिथे इथे पेंटिंग केलेले. मित्रांनो, ही भरपूर जुनी शाळा आहे, माझ्या पप्पांच्या टायमिंगची शाळा आहे मित्रांनो. छोटी आहे पण सुंदर आहे. तर आता आम्ही आमच्या मळ्यामध्ये थोडंच इथे मुळाक्षरे पण लिहिलेली आहेत. सर्व इथे अ, आ, इ, ई सर्व इथे मुळाक्षरे आहेत. आणि आता आपण जाणार आहोत आमच्या मळ्याजवळ. इथून एक सरळ रोड गेला की आपण आपल्या मळ्याजवळ जाणार आहोत. तर चला, आता आपण आपल्या मळ्याजवळ जाऊया. या शाळेला करूया बाय बाय आणि आपण जाऊया आपल्या मळ्याकडे. मित्रांनो, आता मी जस्ट येऊन पोचले मळ्याजवळ आणि आता मी तुम्हाला आमचा मळा दाखवणार आहे, जिथे आम्ही शेती करतो तो. आणि तुम्ही ते बघू शकता की पहिल्या कोपऱ्यामध्येच कुळदाची शेती केलेली आहे. इथे कुळदाची, शेंगदाण्याची, इथे सर्व प्रकारच्या भाज्यांची शेती केली जाते. इथे सर्व भाज्या पेरल्या जातात. आणि माझी आजी पण आता तिकडे काम करत आहे आणि आपण आता जाऊन बघूया. आणि थोड्या वेळातच आता इथे काळोख होणार आहे. तर मित्रांनो, आता माझी आजी शेंगदाण्याची नडणी करत आहे आणि ह्या शेंगदाण्यापासून आपण तेल काढतो आणि हे तेल आम्ही घराच्या जेवणामध्ये यूज करतो. तर जे आजी असतात ते तुम्हाला बघायला मिळतील बाजारात, ते शेंगदाण्याचं तेल घेऊन बसले असतात. ह्याच शेतीमागे भरपूर कष्ट असतो मित्रांनो. हे सर्व पिकवलं जातं, नंतर हे बाजारात येतं आणि हेच आपण विकत घेतो आणि हेच आपल्या जेवणामध्ये यूज होतं. हे शेतीमागे भरपूर कष्ट असतात. तर मित्रांनो, हा माझ्या पप्पांचा मित्र दिवेश काका, हा कॉलेजमध्ये शिकतो आणि यांची पण इकडे शेती आहे, ही पण इथे शेती करतात. थोड्या वेळापूर्वीच मी मळ्यातून आलो, बायाजी बरोबर आम्ही चालतच आलो. नंतर मी फ्रेश झालो आणि आता मला तर भूक लागली, तर मम्मीने दिले आपल्याला आता इथे चहा. तर अजून मला आंघोळ पण करायची आहे, तर चहा पिणार. ब्लॉगला आपण एंड करणार. आंघोळ करून झाली की आम्हाला आज अभ्यास पण दिलाय शाळेतून, तो पण आज मी कंप्लीट करणार. तर आता आपण चहा पिऊया आणि ब्लॉगला एंड करूया. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.